त्या गणेश नगरमध्ये लोकांच्या घरात पाणी शिरलं, लोकांचं अन्नधान्य, पाणी, कपडे, लत्ता सगळं पूर्ण भिजून गेलेलं आहे. लोकांची आता लोकांची खायची पंचायत झालेली, एवढे आमचे गणेश नगर ह्या भागाची बिकट परिस्थिती झालेली आहे.
पाणी जाण्याची सोय प्रशासन करत आहे, पण ते अपुरी पडते आणि जी मुख्य विभाग आहे, जी खालून पाणी वर येणार येण्याचा भाग, तिथं जर मोठा पूल वगैरे झाला तर पाणी येण्याची शक्यता कमी होईल.
नमस्कार, मी अमोल झाडगे, ह्या भागातला रहिवासी. आम्ही जवळजवळ आज ह्या भागात पंचवीस तीस वर्ष झालं राहतो. ह्या भागात दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे व शेतकरी आपले शेती जे प्लॉटात रूपांतर करून प्लॉटिंग पाडून विकत आहे आणि वरच्यावर जो आपला मोठा असलेला आपला ना नाला आहे त्याला रुंद बा बारीक करत करत आता एकदम ते एक छोटं करण्यात आलेलं आहे. आम्ही गेल्या चार महिन्याखालीच आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं की ह्या भागात आयुक्त साहेब ह्या भागात दरवर्षी पावसाळ्यात प्रॉब्लेम हा होतो की पाणी ओव्हरफ्लो होऊन आपल्या हिप्परग्या तलावाचं पाणी ओव्हरफ्लो होऊन ह्या भागात व आमच्या गणेशनगर भाग राहू दे, मडकी वस्ती, आर एन डी, वसंत विहार भागात हे पाणी घुसतंय. दरवर्षी पाणी इथं आत नागरिकांच्या घरात घुसतंय. घरात घुसून नागरिकांचं नुकसान होत आहे असं आहे भरपूर. तुम्ही काय तर उपाययोजना करा म्हणून आम्ही चार महिन्याखाली आयुक्तांना निवेदन दिलं. आयुक्तांनी खाली आदेश दिले, खाली कोणीही काम केलेलं नाही, आयुक्त सिटी इंजिनियर केलेलं नाही ना विभागीय कार्यालयातनं काय काम झालेलं नाही. फक्त दरवर्षी फक्त फोटो काढायसाठी नाले सफाई करतात, बाकी हाय असा गाळ राहतो, हाय असं पाणी दरवर्षी तर आम्हाला दरवर्षी या नागरिकाला एवढी एवढा त्रास होतो या पाण्याचा. ही पूर्ण आर्यनंदी भाग आहे, हे इथं जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये प्लॉट घेऊन बांधकाम केलेले आहेत. त्यांच्या सुद्धा पूर्ण घरात तीन तीन चार चार फूट काल पाणी होतं. आमच्या इथं काल गणेशनगर म्हणून आमचं छो गरीब वस्ती, लोकवस्ती आहे तिथं. त्या गणेश नगरमध्ये लोकांच्या घरात पाणी शिरलं, लोकांचं अन्नधान्य, पाणी, कपडे, लत्ता सगळं पूर्ण भिजून गेलेलं आहे. लोकांची आता लोकांची खायची पंचायत झालेली, एवढे आमचे गणेश नगर ह्या भागाची बिकट परिस्थिती झालेली आहे. आम्ही काल स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख मालक स्वतः येऊन
आता जर पाऊस पडला तर काय स्थिती होईल?
अजून पाणी येते.
पाऊस पडला तर अजून आमची बिकट परिस्थिती होणार आहे. कारण का आपलं हिप्परगा तलाव, हिप्परगा तळे भरलेला आहे, तिथनं पूर्ण पाणी इकडे आमच्या भागात येत आहे. महापालिकेचे काही उपाययोजना नाही. काल पाण्यात त्यांनी फक्त जेसीबी आणून फोटो सेशन करून गेलेले आहेत. आमचं आम्हाला आमचं मत आहे या नागरिकांचं, आम्हाला कायमस्वरूपी इथं
इथं सोसायटीमध्ये घरांमध्ये पाणी घुसतं होतं, काय एकंदरीत?
नाही, दरवर्षी आता हे तीन चार वर्ष झालं दरवर्षी प्रॉब्लेम व्हायला लागले. सो घरं वाढायला लागले, शेतकरी प्लॉटिंग पडून विकायला लागलेत. रुंद आम्ही ज्या टायमाला आम्ही पंचवीस तीस वर्षाखाली आलो, जवळजवळ शंभर दीडशे फुटाचा हा नाला होता, आता वीस फुटाचा नाला झालेला आहे. इथं आयुक्त प्रशासन कोणी लक्ष द्यायला तयार नाही. इथं.
चालतंय. माझं नाव आहे भारत ज्ञानोबा क्षीरसागर. मी गणेश नगरमध्ये जवळजवळ अकरा वर्षापासून राहतो आणि ह्या अकरा वर्षामध्ये कमीत कमी चार ते सहा वेळा पाणी आलेलं आहे. दोन वेळा तर आमच्या घरातलं सर्व वाहून गेलेलं आहे. या वर्षीसुद्धा घरापर्यंत पाणी आलेलं आहे. अं, पाणी जाण्याची सोय प्रशासन करत आहे, पण ते अपुरी पडते आणि जी मुख्य विभाग आहे, जी खालून पाणी वर येणार येण्याचा भाग, तिथं जर मोठा पूल वगैरे झाला तर पाणी येण्याची शक्यता कमी होईल. इथल्या लोकांचा त्रास काय, लाईट नसती संध्याकाळी, अंधारात हे पाणी आलेलं असतं आणि नागरिकांना इथं फिरताना जनावरं वगैरे हे सगळे आडवे येतात. ही सगळ्या सगळ्यांना ह्याचा अनुभव आहे. त्यामुळे प्रशासन जरा लवकरात लवकर काळजी घेऊन निर्णय करावा.
पाऊस
यावर्षी बी पाणी आलंय. महानगरपालिका दुर्लक्ष करते इथं.
हम्म.
लाईट बंद असते, लाईट बी फोन आमचे आमचे अमोल अध्यक्ष अमोल झाडगे यांना सांगितलं, त्यांनी कामं करतात. महानगरपालिकेचे लोक इथं काय बघायला येत नाहीत, खड्डे आहेत रस्त्याला.
हम्म. काय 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 अडचण येते अजून?
भरपूर अडचणी आहेत.
हम्म.
पाणी येते घरापर्यंत पाणी आले आमच्या.
हम्म. काय होतं पाणी आल्यावर घरात?
नुकसान भरपूर झालेलं आहे.
हा, काय काय?
गणपती माझ्या स्टॉल आहे, ते गणपती वगैरे जरा नुकसान झालेलं आहे. मग भिंती पडली माझ्या घराच्या मागचे.
ठीक.